नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, अहो नुकताच आपण उत्साहात गणेशोत्सव साजरा केला. गणेशोत्सव म्हटला की अहो मोदक आलेच. याच मोदकांनी एक भावा बहिणीचं सुंदर नातं कसं जोडलं त्याचीच ही एक कथा. शीर्षक: मी, शबीना, राखी आणि मोदक. लेखक डॉक्टर विवेक वैद्य. अभिवाचन सचिन दातार. गोष्ट तशी जुनीच, फारसे चढउतारही नसलेली, तरीही एक छान आठवण माझ्यासाठी तरी. मी मॅट्रिक पास झालो आणि कॉलेजमध्ये जायची गडबड सुरू झाली. आमचं गाव तसं बऱ्यापैकी मोठं. कॉलेज 2-3 वर्षापूर्वीच उघडलेलं, तरी गावापासून एक 4 किलोमीटर दूर. साहजिकच मी आप्पांकडे म्हणजे माझ्या वडिलांकडे नवीन सायकल घेण्यासाठी भुणभुण लावले. त्या काळी नवीन सायकलची किंमत 300-400 रुपये होती. आम्ही तसे खाऊन पिऊन सुखी असलो तरी एकदम एवढे पैसे अण्णांकडे नसायचेच. त्यामुळे कोणाकडे तरी उधार पैसे मागण्याशिवाय पर्याय नव्हता. दरम्यान आप्पांची ही अडचण आमच्या घरमालकांच्या कानावर गेली. आता आम्ही तेव्हा भाड्याच्या घरात राहायचो हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही म्हणा. त्यांच्याकडे त्यांच्या मुलीसाठी घेतलेली लेडीज सायकल होती. तिने ती 1-2 वर्ष वापरली, मग लग्न झाल्याने ती तशीच पडून होती. त्यांनीच आप्पांना बोलावून सांगितलं, कशाला नवीन सायकल घेताय, अहो आमच्याकडेच चांगली आहे की, फक्त पडून पडून थोडी खराब झाली आहे, पंक्चर काढून घ्या, ओव्हर ऑइलिंग करून घ्या की झालं. असं सांगून ती सायकल अगदी फुकट आप्पांना दिली. आणि अहो खरंच 340 रुपयात ती उत्तम स्थितीत आली. सायकल मिळाल्याच्या आनंदात ती लेडीज सायकल आहे याच्याकडे माझं दुर्लक्ष झालं. पण कॉलेजात जाऊ लागल्यानंतर थोड्याच दिवसात मित्र मात्र मी लेडीज सायकल चालवतो म्हणून चिडवायला लागले. पण आप्पा काहीही झालं तरी मला दुसरी सायकल घेऊन देणार नाहीत हे पक्कं माहीत असल्यामुळे मी पण शेवटी त्याकडे दुर्लक्षच केलं. एव्हाना कॉलेजात मी रुळायला लागलो होतो. वर्गात आम्ही एक 35 मुलं तर 15 मुली. त्यातली एक मुसलमान सुंदर मुलगी आल्याचं आम्हाला कळलं. ती दुसऱ्या गावात राहत होती, पण शिक्षण घेण्यासाठी मामाकडे आल्याची माहिती कळली. अर्थात काही गुप्तहेरांनी काढलेली. त्या काळी मुलं मुली एकमेकांशी अगदी गरजेपुरतं बोलत. कोणी मुलगा एखाद्या मुलीशी 5-10 मिनटं बोलला तर अख्खं कॉलेज त्याच्याकडे पाहत राहायचं. एकदा असंच कॉलेजच्या वरांड्यात मित्रांशी गप्पा मारत असताना मागूनच वैद्य अशी मंजूळ हाक ऐकू आली. गरकन मागे वळून पाहतो तर काय, अहो आमच्याच वर्गातली ती मुसलमान मुलगी.
तिचं नाव शबीना आहे हे एव्हाना समजलं होतं म्हणा. वैद्य, अरे तुझी ती सायकल देतोस का जरा? नेमकं आज मॅडम जर्नल तपासणार आहेत आणि मी घरीच विसरले ते. आमच्या मैत्रिणींपैकी कोणाकडे सायकलही नाही. ती अगदी शुद्ध मराठीत बोलली. लेडीज सायकल असल्याचा मला पहिल्यांदाच आनंद झाला होता. बरं, नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. पटकन चावी तिच्या हातात दिली. थोड्या वेळाने तिने thank you म्हणून ती परतही आणून दिली. असेच दिवस जात राहिले. समोरासमोर आल्यास स्मितहास्याची देवाणघेवाणही व्हायची. पुन्हा एकदा त्याच गोड आवाजात तिची हाक ऐकू येताच मी सायकलची चावी देण्यासाठी म्हणून हात पुढे केला तर ती <laughs> हसत हसत म्हणाली, अरे सायकल नकोय आज, तू ते चंदनमल अँड सन्सच्या जवळच राहतोस ना? हो, मी मान डोलावली. अरे माझ्या मामीला कपडे धुवायचा तो गोटा साबण पाहिजे होता आणि तो फक्त त्यांच्याकडेच मिळतो रे. तू आणून देऊ शकशील का अर्धा डझन? मी पुन्हा मान डोलवली. तिने पटकन पर्समधून पैसे काढले, माझ्या हातावर ठेवले. मी सुद्धा दुसऱ्या दिवशी तिला साबण आणून दिले. मी तिच्या हातात साबणाचे पॅक ठेवताच ती म्हणाली, थांबा, अरे तुझ्यासाठी एक गोष्ट आणली आहे. तिने पर्समधून एक लहानसं पाकिट काढलं. काही नाही रे, खजूर आहेत, आब्बा हजला गेले होते ना, तिथून आणले. तिने ते पाकिट माझ्याकडे दिलं आणि निघून गेली. खजूर अगदी अप्रतिम होते, तोंडात टाकताच विरघळायचे. एव्हाना काही मित्र, ती तुझ्याशीच का बोलते बे असं म्हणून माझी फिरकी घ्यायचे. पण ज्या अर्थी ती माझ्याकडे येते त्या अर्थी तिचा माझ्यावर खूप विश्वास होता आणि त्या विश्वासाला मला तडा जाऊ द्यायचा नव्हता. आमच्या कॉलेजमध्ये ना काही सण साजरे करायची पद्धत होती. त्यातलाच एक म्हणजे रक्षाबंधन. ज्या मुलींना कोणाला राखी बांधायची असेल त्यांनी ती येताना घरून आणावी आणि मग वर्गात त्या मुलीने त्या मुलाला बोलावून राखी बांधायची, असा साधासुद्धा कार्यक्रम. त्या दिवशी सरांनी सांगितलं, ज्या मुलींना राखी बांधायची आहे त्यांनी एक एक करून पुढे या. पहिल्यांदाच उभी राहिली ती शबीना. पांढरा शुभ्र ड्रेस आणि डोक्यावर ओढणी घेऊन ती खूप सुंदर आणि सोज्वळ दिसत होती. तिने स्टेजजवळ येता येताच मलाही पुढे येण्याची खूण केली. अहो, सारा वर्ग एकदम स्तब्ध. मी पुढे आलो. मलाही सख्खी बहीण नाहीच का कोण जाणे, पण ती राखी बांधत असताना माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं. माझ्या डोळ्यातलं पाणी दिसलं तर वर्गातली मुलं चिडवतील म्हणून मी घाईघाईने परत बेंचवर येऊन बसलो. मग लक्षात आलं, अरे आपण तिच्या हातात काहीतरी पैसे द्यायला हवे होते. त्यावेळेला खिशात पाकिटच नसायचं तर पॉकेट मनी तरी कुठून येणार हो. घरी आल्या आल्या आईला सर्व सांगितलं आणि आप्पांकडून सकाळी 10 रुपये घ्यायला लावले. लगेचच कॉलेजमध्ये तिला गाठलं आणि तिच्या हातावरती 10ची नोट ठेवली.
हे कशासाठी? तिचा सवाल. अगं तू राखी बांधलीस ना म्हणून. नको मला, तिने ती परत दिली. अगं पण तशी पद्धत आहे आमच्यात. मी कसं बसं म्हणालो. ठीक आहे, मी मागशील ते देशील? मी क्षणभर विचारात पडलो. हिने काही महागडी वस्तू मागितली तर? तरी म्हणालो, बर काय पाहिजे? तुम्ही लोक ते गणपतीला मोदक करतात ना तळलेले, ते मला खूप आवडतात. या गणपतीला ते आणून देशील? मी लगेच होकार दिला. घरी आल्यावर आईला तिची मागणी सांगितली. आई म्हणाली, हा एवढंच ना, अरे त्यासाठी गणपतीपर्यंत कशाला वाट पाहायची, 2 दिवसात देते डबा भरून. मी आईने दिलेला डबा तिच्या हातावर ठेवताच तिने लगोलग त्यातला एक मोदक तोंडात टाकला. मस्त, आईला सांग मोदक खरंच छान झालेत. घरी आल्यावर मी आईला हे सांगताच आई म्हणाली, अरे त्यात काय एवढे, तिला म्हणावं घरी येशील तर शिकवून पण देईन. काहीतरी आठवल्यासारखं आई म्हणाली, अरे त्या पोरीला दिवाळीला आपल्या घरी फराळाला बोलव की. मी म्हटलं, अगं दिवाळीच्या सुट्टीत अगं ती तिच्या घरी जाईल ना, तिच्या आम्ही अब्बांकडं. त्यावेळेस दिवाळीच्या सुट्टीनंतर तिची भेट होणारच नाही हे कुठे माहीत होतं मला. दिवाळीची सुट्टी लागली आणि संपली, पण शबीना काही आली नाही. काही दिवसांनी येईल असं वाटलं, पण नंतरही नाही आली. मित्रांनी अरे तुझी बहीण कुठं आहे असं विचारलं. अहो पण मलाच माहीत नव्हतं तर मी तरी काय सांगणार. पुढे अशीच उडत उडत बातमी आली की तिचं लग्न झालं. कोणत्या गावाला दिली हे माहीत असण्याचा प्रश्नच नव्हता. तिच्या मामाकडे जाऊन हे विचारण्याची हिंमत तिच्या मैत्रिणींकडेही नव्हती. अहो आमची गोष्ट तर मग दूरचीच. त्यावेळेला ते मोबाईल वगैरे अशा भानगडी नसल्याने संपर्क शक्यच नव्हता. खरंच काळ कोणासाठीच थांबत नाही. तिची आठवणही पुढे पुसट होत गेली. अर्थात दर राखी पौर्णिमेला मात्र आठवण यायची तिची, तीही हळूहळू कमी झाली. आज अनंत चतुर्दशीला घरात मोदक तळले जात असताना अचानक तिची आठवण झाली. सौला म्हटलं, अगं 2 मोदक माझ्या बहिणीसाठी जास्त टाक. सौ आश्चर्याने म्हणाली, तुम्हाला कुठली हो बहीण? मी म्हणालो, आहे ना अगं, तिला मोदक फार आवडतात. बाप्पा ती जिथे कुठे असो तिला सुखी ठेव रे. <laughs> काय मंडळी, कशी वाटली ही कथा? आवडली असेलच, अभिप्रायात नक्की कळवा. बरं, आजचं अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.